प्रथम गंगाखेड विधानसभेच्या सर्व माझ्या मतदारांना, मायबापांना नमस्कार आणि जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघातील सर्वांना माझा मायबाप जनतेला नमस्कार. परभणी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 नुकतीच पार पडली आहे. यात महायुतीचे उमेदवार म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व माझे नेते सन्माननीय महादेवजी जानकर यांना संधी मिळाली. राष्ट्रीय समाज पक्षाला संधी दिल्याबद्दल माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, तसेच माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब यांचे सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी परभणी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत आपला मौल्यवान वेळ दिला, याबद्दल त्यांचे सुद्धा तृण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. या निवडणुकीत परभणी जिल्ह्यातील मायबाप जनतेने राष्ट्रीय समाज पक्षाला भरभरून दिलं. भरभरून दिलं म्हणण्यापेक्षा आपण जर विचार केला असेल तर 27 मार्चला तिकीट जाहीर झालं, 1 एप्रिलला उमेदवारी अर्ज भरला आणि 26 एप्रिलला मतदान झालं. वेळ फक्त 26-27 दिवसाचा वेळ आणि त्या वेळेमध्ये जे परभणीकरांनी जे दिलं ते विसरू शकत नाही. कारण खरं पाहिलं तर हार जीत होत असते आणि आम्ही आमची हार स्वीकारलेली, आमचा पराभव आम्ही स्वीकारलेला आहे. आणि निश्चितच जेही उमेदवार विजयी झालेत त्यांनाही आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. या निवडणुकीमध्ये जवळजवळ या सर्वच मतदारसंघामध्ये निवडणुकीची जिम्मेदारी एक प्रतिनिधी म्हणून, एक मी आमदार म्हणून रासपचा माझ्यावर थोडीफार जास्त दिलेली होती आणि ती मी पार पाडण्याचा नक्कीच प्रयत्न केला. आणि ही निवडणूक सर्वच महाराष्ट्रातच नाही, म्हणजे तर देशातच एक प्रकारे वेगळ्या तऱ्हेने निवडणूक लढली गेली आणि वेगळ्या तऱ्हेने निकाल आले आणि हे जनतेचा निकाल आहे. या जनतेच्या निकालाला आपण निश्चितच आदर केला पाहिजे, तसा मी या जनतेच्या निकालाचा आदर पण करतो. आणि या निवडणुकीमध्ये या परभणी जिल्ह्यातील मायबाप जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण या 26-27 दिवसामध्ये जे आम्हाला जे मतदान रूपात जे आम्हाला जनतेने कौल दिला, जवळजवळ 4 लाख मला वाटतं 4,87,000 असे जवळजवळ 4.75 लाख मताच्या वर असे मतं मिळाले आणि 27 दिवसामध्ये दिले. ते खरंच म्हणजे खूप अभिनंदनही आहे. आणि या निवडणुकीमध्ये अनेक कडू गोड अनुभव आले. महायुतीतील घटक पक्षातील भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी, रिपाई यांच्यासह राष्ट्रीय समाज पक्षाला पाठिंबा दिलेले विविध संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. भाजप पक्षातील सर्वच नेते, शिवसेना पक्षातील सर्वच नेते, राष्ट्रवादीचे सर्वच नेते आणि रिपाईचे सर्व नेते यांचं सर्वच नेत्यांचं आता नाव सर्वांचं घेता येणार नाही, पण या सर्वांचंच मनापासून मी त्यांचा आभार व्यक्त करतो. तसे म्हणजे जानकर साहेबांनी सर्वांचे आभार व्यक्त केलेले आहेत एक उमेदवार म्हणून त्यांनी, पण एक मीही त्यांचा एक पाईक म्हणून, त्यांचा एक शिपाई म्हणून एक मलाही वाटते की सर्वांचे आपण आभार व्यक्त केले पाहिजे. खरं पाहिलं म्हणजे या निवडणुकीमध्ये गंगाखेड विधानसभेचा जर विचार केला तर गंगाखेड विधानसभेमध्ये मी मनापासून गंगाखेड विधानसभेच्या सर्वच माझ्या मायबाप जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो. कारण मी निवडणूक विधानसभा लढली, मी निवडणूक जेलमध्ये असतानाही निवडणूक लढली आणि मला पूर्णेमध्ये माझ्या निवडणुकीमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये फक्त 18,000 मतं होते. तिथेही मला पूर्णेमध्ये जवळजवळ 30,000 मताच्या आसपास मला तिथे मतं आमच्या नेत्यांना जानकर साहेबांना मिळाले. आणि जवळजवळ गेल्या वेळेस मला 81,000 या 82,000 मते होते. आज जवळजवळ 1,07,000 मतं सन्माननीय महादेव जानकर साहेबांना मिळालेत. म्हणून मी या जनतेपुढे मी नतमस्तक होतो आणि मी यांचे आभार व्यक्त करतो. कारण एवढी सगळी लहर असताना वेगवेगळ्या कारणावर ही निवडणूक लढल्या गेली, वेगवेगळ्या वळणावर ही निवडणूक गेली. एवढं सर्व असताना मला गंगाखेड विधानसभेनं जे जवळजवळ 7,500 मताची जे लीड दिली माझ्या नेत्याला, मला माझी अशी छाती अशी भरून आलेली आहे आणि माझं मन आपले मी कशा प्रकारे आपले आभार व्यक्त करू हे मला सुचत पण नाही आहे. म्हणून मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आता गंगाखेड विधानसभेच्या बाबतीत जर विचार केला, मी जे माझ्या मतदारसंघामध्ये जो विकास केलेला आहे त्या विकासाबद्दल मी थोडं बोलणार आहे. त्याआधी माझ्यावर बरेचसे आरोप होतात, आरोप झालेत आणि या आरोपाचं जे उत्तर आहे, ह्या आरोपाचं उत्तर मी निश्चित देईन, पण वेळ आल्याच्यानंतर देईन आणि ती वेळ येणार आहे. ही वेळ आल्याच्यानंतर जिथं ज्या पद्धतीने उत्तर द्यायचं त्या पद्धतीने उत्तर मी नक्की देईन. या उत्तराची वाट पाहावी माझ्या विरोधकांनी, एवढंच माझ्या विरोधकाला सांगावंसं वाटतं. गंगाखेड विधानसभेमध्ये स्थानिक विकास निधीमधनं जवळजवळ गंगाखेड तालुक्यामध्ये 127 कामं, पालम तालुक्यामध्ये 61 कामं आणि पूर्णा तालुक्यामध्ये 68 कामं असे या सर्व कामांना मिळून मी जवळजवळ 20 कोटी 35 लक्ष रुपयाचा निधी माझ्या ह्या गंगाखेड विधानसभेमध्ये माझ्या कार्यकर्त्यांना मी दिलेला आहे. तसेच 25-15च्या अंतर्गत जर पाहिलं, गंगाखेड तालुक्यामध्ये जवळजवळ 205 कामाला निधी दिला, पालम तालुक्यामध्ये 107 कामाला निधी दिला आणि पूर्णा तालुक्यामध्ये 175 कामाला निधी दिलेला आहे. असे एकूण जवळजवळ 35 कोटी रुपये असा 25-15मधनं निधी मी या माझ्या कार्यकर्त्यांना आणि माझ्या सर्व सरपंच असतील, कार्यकर्ते असतील, गावात नाली असेल, रोड असेल, सभागृह असेल, अशा विविध कामाला हा माझा निधी दिला मी. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत जर विचार केला, PWDचा जर विचार केला, त्याच्यामध्ये गंगाखेड तालुक्यामध्ये जवळजवळ 55 कामं आणले आपण, पालम तालुक्यामध्ये 18 कामं आहेत आणि पूर्णा तालुक्यामध्ये 56 कामं आहेत. गंगाखेड तालुक्यामध्ये 55 कामामध्ये जवळजवळ 2869 कोटी रुपये आपण या गंगाखेड तालुक्यासाठी आणले. पालम तालुक्यामध्ये 18च कामं आहेत, त्याच्यामध्ये 887 कोटी रुपये आपण या पालम तालुक्यासाठी आणले. पूर्णा तालुका 56 कामं आहेत, त्याच्यामध्ये जवळजवळ 1266 कोटी 76 लक्ष निधी असा एवढा मोठा निधी या तिन्ही तालुक्यामध्ये मी आणू शकलो. आणि हे निधी आणताना मला विसरता येणार नाही, सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, तसेच डेप्युटी CM सन्माननीय माझे सर्वस्वी माझे नेते देवेंद्रजी फडणवीस, तसेच आमचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, या सर्वांच्या सहकार्यामुळे हा निश्चित मी इतका निधी या मतदारसंघामध्ये आणू शकलो. या तिघांचाही मनापासून, या सरकारचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. तसेच हे असा एकत्र जर केला तर जवळजवळ 5023 कोटी रुपये आणि 7 लक्ष रुपये असा एकूण निधी म्हणजे या सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत आणला आपण.
DPDC अंतर्गत गंगाखेड तालुक्यामध्ये जवळजवळ 134 कामं आणले आपण, पालम तालुक्यामध्ये 31 कामं, पूर्णा तालुक्यामध्ये 16 कामं, असा एकूण निधी DPDC अंतर्गत जवळजवळ 43 कोटी 89 लक्ष या तिन्ही तालुक्यासाठी आपण निधी आणला. शहरासाठी जर विचार केला आपण, गंगाखेड शहरामध्ये निजामकालीपासून तेव्हापासून जे कामं झालेले होते तेव्हापासून इथं कुठलं ऑफिस झालेलं नव्हतं, तहसीलचं ऑफिस नव्हतं, पंचायत समितीचं ऑफिस नव्हतं, एखादं म्हणजे तिथं नाट्यगृहासारखं नाट्यगृह नव्हतं, त्याचं क्रीडा संकुलन नव्हतं. ह्या सगळ्याचा जर विचार केला तर जवळजवळ आपण गंगाखेड शहरासाठी 112 कामे आणले, जवळजवळ 216 कोटी रुपये 78 लक्ष रुपये आणले आपण. पालम शहरासाठी जवळजवळ 4 कोटी 60 लक्ष कामं आणि पूर्णा शहर.